नमस्कार. संतांच्या प्रत्येक शब्दामागे एक गूढ अर्थ दडलेला असतो. तो अर्थ जर समजला तर जीवन आनंदी व्हायला वेळ लागत नाही. आजचा हा विशेष व्हिडिओ तुमच्यासाठी याच प्रेरणेचा स्रोत ठरेल. हा व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून या विचारांची खोली तुम्हाला उमजेल. जर तुम्हाला हा प्रयत्न आवडला तर अभिप्राय द्यायला विसरू नका आणि पुढच्या भागात तुम्हाला कोणत्या संतांची वाणी ऐकायला आवडेल हे कमेंटमध्ये नक्की सांगा. धावपळीचं आयुष्य, कामाचा ताण आणि मनाची सतत होणारी चिडचिड, तुम्हालाही असंच वाटतंय का? पण विचार करा, 700 वर्षांपूर्वी एका संताने यावर एक मॅजिकल फॉर्म्युला लिहून ठेवलाय. संत नरहरी सोनार यांचा देवा तुझा मी सोनार हा अभंग फक्त भजन नाही, तर तो मानसिक शांतीचा एक मास्टर क्लास आहे. आज आपण पाहणार आहोत हा अभंग तुमच्या आयुष्यातील ताण कसा गायब करू शकतो. आपण सतत भूतकाळ किंवा भविष्याचा विचार करून विचारांची कात्री चालवत असतो. नरहरी महाराज म्हणतात, ही कात्री देवाला अर्पण करा, म्हणजेच वर्तमानात जगा. जसा सोनार सोन्याची शुद्धता तपासतो, तसं प्रत्येक कृती रामनाम घेऊन करा. जेव्हा आपण काम आनंदाने करतो तेव्हा थकवा येत नाही. मीपणा सोडला की अर्धा ताण आपोआप कमी होतो. नरहरी महाराज आपला व्यवसाय सोनार काम करतानाच भक्ती करत होते. तुम्ही तुमचं ऑफिसचं काम किंवा घरकाम देवाचं काम समजून केलं तर त्यातील ओझं संपून आनंद निर्माण होतो. मन बुद्धीची कात्री म्हणजे अनावश्यक विचार कापून टाकणे. राम नामाचा जप केल्याने मनातील विचारांचा कोलाहल थांबतो. रात्रंदिवस भजनात राहणे म्हणजे आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करणे. लक्ष विचलित झालं नाही की कामाचा ताण येत नाही. प्रत्येक चरणांचा भावार्थ खालीलप्रमाणे. पहिला चरण, देवा तुझा मी सोनार, तुझ्या नामाचा व्यवहार. शाब्दिक अर्थ, देवा मी तुझा सोनार आहे आणि तुझ्या नामाचाच व्यापार करतो. मनोवैज्ञानिक अर्थ, आयडेंटिटी आणि पर्पस. येथे सोनार म्हणजे केवळ जात किंवा व्यवसाय नाही, तर कर्तृत्व आहे. मानसशास्त्रात याला सेल्फ ॲक्च्युअलायझेशन म्हणतात. जेव्हा आपण आपले काम, मग ते ऑफिसचे असो वा घराचे, देवाचे समजून करतो, तेव्हा त्या कामातील अहंकार संपतो. अंतर्मनावर परिणाम. जेव्हा आपण म्हणतो की मी फक्त निमित्त आहे, तेव्हा कामाचे ओझे, परफॉर्मन्स अँझायटी कमी होते. व्यवहार शब्दाचा अर्थ असा की माझ्या प्रत्येक विचारांची देवाणघेवाण ही शुद्ध पॉझिटिव्ह असावी. नैतिक धडा, तुमचे काम, वर्क आणि तुमची मूल्ये, व्हॅल्यूज वेगळी नसून ती एकच असावीत. वर्क is worship हा संदेश त्यांनी दिला. आजच्या डिजिटल युगासाठी महत्त्व. आज सोशल मीडियावर दिसणे, इमेज आणि असणे, रियालिटी यात मोठी दरी आहे. नरहरी सोनार सांगतात की तुमचा बाह्य व्यवहार तुमच्या आंतरिक मूल्यांशी प्रामाणिक असावा. वास्तविक उदाहरणे. एखादी company corporate social responsibility CSR अंतर्गत पर्यावरणाचे रक्षण करण्याचे दावे करते, परंतु प्रत्यक्षात प्रदूषणाकडे दुर्लक्ष करते. नरहरी सोनार यांच्या विचारांनुसार त्या कंपनीचा व्यवहार हा त्यांच्या मूळ उद्देशाशी, एथिक्स सुसंगत असावा. पालकांनी मुलांसमोर सत्याचे महत्त्व सांगणे, पण स्वतः मात्र खोटे बोलणे, इथे व्यवहार चुकला. जर पालकांनी स्वतःचे जीवनच मुलांसमोर आदर्श मॉडेल म्हणून ठेवले तर तो खरा व्यवहार ठरेल.
दुसरा चरण, मन बुद्धीची कातरी, राम नामे सोनेचारी. शाब्दिक अर्थ, मन आणि बुद्धीची कातरी करून रामाच्या नावाने सोने शुद्ध करतो. मनोवैज्ञानिक अर्थ, कॉग्निटिव्ह कॉन्फ्लिक्ट. आपल्या मनात सतत द्वंद्व सुरू असते. मन, इमोशन्स एका दिशेला ओढते आणि बुद्धी, लॉजिक दुसऱ्या दिशेला. याला कॉग्निटिव्ह डिसोनन्स म्हणतात. कात्री म्हणजे विदारण किंवा कापणे. नको असलेले विचार, निगेटिव्ह थॉट्स कापून टाकण्यासाठी विवेकाची गरज असते. सोने जसे अग्नीत तापवून शुद्ध होते, तसे राम नाम म्हणजेच सकारात्मक स्वसंवाद, पॉझिटिव्ह सेल्फ टॉक आपल्या व्यक्तिमत्वातील अशुद्धता, राग, लोभ, मत्सर जाळून टाकतो. नैतिक धडा: मनातील वाईट विचार, लोभ, मत्सर आणि चुकीची बुद्धी यांची काटछाट करणे आवश्यक आहे. स्वतःचे आत्मपरीक्षण करणे हाच सर्वात मोठा नैतिक धडा आहे. आजच्या डिजिटल युगासाठी महत्त्व. सोशल मीडियावर माहितीचा महापूर, इन्फॉर्मेशन ओव्हरलोड आहे. मन आणि बुद्धीची कात्री वापरून कोणती बातमी खरी आणि कोणती फेक न्यूज हे ओळखणे गरजेचे आहे. निव्वळ भावनांच्या भरात, फिल्टर बबल्स न वाहून जाता सारासार विचार करणे ही काळाची गरज आहे. वास्तविक उदाहरणे: एखाद्या व्यक्तीने पोस्ट टाकली की त्यावर विचार न करता, बुद्धी न वापरता केवळ द्वेषापोटी, मनाचा विकार कमेंट करणे. इथे बुद्धीची कात्री वापरून तो द्वेष कापून टाकला पाहिजे. सेल लागला म्हणून अनावश्यक वस्तू खरेदी करणे हा मनाचा गोंधळ आहे. तिथे बुद्धीने विचार करून मला याची गरज आहे का हे ठरवणे म्हणजे बुद्धीची कात्री वापरणे होय. तिसरा चरण, नरहरी सोनार हरीचा दास, भजन करीतो रात्रंदिवस. शाब्दिक अर्थ, नरहरी सोनार हरीचा दास असून रात्रंदिवस त्याचे भजन करतो. मनोवैज्ञानिक अर्थ, फ्लो स्टेट आणि माइंडफुलनेस. भजन म्हणजे केवळ गाणे नाही, तर भज, सेवा करणे, तल्लीन होणे. मानसशास्त्रात याला फ्लो स्टेट म्हणतात, अशी अवस्था जिथे माणूस कामात इतका हरवून जातो की त्याला वेळेचे भान राहत नाही. अंतर्मनावर परिणाम. रात्रंदिवस भजन करणे म्हणजे 24 तास जागरूक, माइंडफुल राहणे. जेव्हा मन वर्तमान क्षणात असते, तेव्हाच तणाव नष्ट होतो. नैतिक धडा: अहंकाराचा त्याग, इगो डिसोल्युशन अँड सातत्य, कन्सिस्टन्सी. कोणतेही चांगले मूल्य जपताना ते केवळ अधूनमधून न करता ते आपल्या रक्ताभिसरणाचा भाग झाले पाहिजे. आजच्या डिजिटल युगासाठी महत्त्व. आजच्या इन्फ्लुएन्सर युगात प्रत्येकजण स्वतःला मोठे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. नरहरी सोनार सांगतात की प्रसिद्धीच्या मागे लागण्यापेक्षा तुमच्या कार्याशी, सर्व्हिस प्रामाणिक राहा. डिजिटल युगात कन्सिस्टन्सी हीच यशाची गुरुकिल्ली आहे, मग ती कामात असो वा नैतिक वर्तनात. वास्तविक उदाहरणे: एक असा बॉस जो स्वतःला मालक न समजता आपल्या टीमचा सेवक, सर्व्हंट लीडरशिप मानतो. तो रात्रंदिवस आपल्या टीमच्या प्रगतीसाठी आणि कामाच्या गुणवत्तेसाठी प्रयत्नशील असतो. एखादा शिक्षक जो केवळ पगारासाठी न शिकवता विद्यार्थ्यांचे आयुष्य घडवण्यासाठी सतत रात्रंदिवस नवीन तंत्रज्ञान शिकतो आणि ते विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवतो. हेच त्यांचे भजन ठरते.
सध्याच्या पिढीसाठी, जनरेशन झेड, मिलेनियल्स अभंग संवाद. आजच्या भाषेत सांगायचे तर हा अभंग म्हणजे माइंडसेट ऑप्टिमायझेशन आणि सोल डीप क्लिनिंग आहे. विषय: तुमच्या आयुष्यातील नॉईज कमी करा आणि प्युअर गोल्ड बना. मित्रांनो, आज आपण सगळे बर्नआउट, अँझायटी आणि कंपॅरिझनच्या जगात जगत आहोत. संत नरहरी सोनार यांचा हा विचार म्हणजे तुमच्यासाठी एक लाईफ हॅक आहे. Be a goldsmith of your mind. जसे आपण इंस्टाग्रामवर फिल्टर वापरून फोटो एडिट करतो, तसेच आपल्या विचारांना फिल्टर करा. मनबुद्धीची कात्री म्हणजे अनावश्यक नेगेटिव्ह थॉट्स आणि सोशल प्रेशरला क्रॉप करणे. The currency of peace. सध्याची पिढी क्रिप्टो आणि स्टॉक्सच्या मागे आहे, पण खरी करन्सी तुमची आंतरिक शांतता आहे. तुझ्या नामाचा व्यवहार म्हणजे स्वतःच्या मनाशी असा संवाद साधणे ज्यामुळे तुम्हाला स्ट्रेस फ्री वाटेल. Consistency is key. रात्रंदिवस भजन म्हणजे 24 तास मंदिरात बसणे नाही. याचा अर्थ आहे बीइंग माइंडफुल. तुम्ही कोडिंग करत असाल, वर्कआउट करत असाल किंवा कॉफी पित असाल, प्रत्येक गोष्ट पूर्ण एकाग्रतेने आणि आनंदाने करणे म्हणजे भजन आहे. आदरणीय श्रोते हो, आज आपण संत नरहरी सोनार यांच्या एका लहानशा पण अत्यंत सखोल अभंगावर चर्चा करत आहोत. हा अभंग ऐकल्यानंतर आपल्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा बदलू शकतो, हे आपण विज्ञानाच्या आणि अध्यात्माच्या चष्म्यातून पाहणार आहोत. स्वतःला शिल्पकार म्हणून पहा. सोनार जसा सोन्याला आकार देतो, तसे आपण आपल्या आयुष्याचे सोनार आहोत. आपण अनेकदा नशिबाला दोष देतो, पण नरहरी महाराज म्हणतात, मी सोनार आहे, म्हणजे माझ्या आयुष्यातील सुखदुःखाचा, विचारांचा घडवणारा मीच आहे. हा विचार तुम्हाला विक्टिम मेंटॅलिटीमधून बाहेर काढून अकाउंटेबिलिटीकडे नेतो. 2. बुद्धीचा वापर कात्रीसारखा करा, पण सावधपणे. आपण दिवसभर विचारांची कात्री चालवत असतो. हा वाईट आहे, ते कठीण आहे. विज्ञानानुसार अतिविचार, ओव्हरथिंकिंग आपल्या मज्जासंस्थेवर ताण आणतो. नरहरी महाराज शिकवतात की बुद्धीची कात्री सत्य आणि असत्य वेगळे करण्यासाठी वापरा, स्वतःला जखमा करून घेण्यासाठी नाही. जेव्हा तुम्ही हा अभंग गुणगुणता, तेव्हा तुम्हाला जाणवेल की बुद्धी हे एक साधन, टूल आहे, मालक नाही. 3. नाम एक वैज्ञानिक थेरपी. आजचे विज्ञान सांगते की मंत्रोच्चार किंवा शब्दांच्या पुनरावृत्तीने मेंदूतील गॅमा वेव्स वाढतात. राम नामे सोनेचारी म्हणजे नामाच्या स्पंदनांनी शरीरातील पेशींचे शुद्धीकरण करणे. तुम्ही जेव्हा एखादे काम श्रद्धेने आणि एकाग्रतेने करता, तेव्हा ते भजन बनते. मग तुम्ही ऑफिसमध्ये फाईल हाताळत असाल किंवा स्वयंपाक करत असाल, ती कृती भक्ती बनते. 4. द्वैतातून अद्वैताकडे. हा अभंग आपल्याला शिकवतो की विज्ञान, बुद्धी आणि अध्यात्म, श्रद्धा हे एकमेकांचे शत्रू नाहीत. बुद्धीने कापायचे आणि श्रद्धेने जोडायचे. ज्या क्षणी तुम्हाला हे समजेल की तुमचा व्यवसाय, तुमचे काम हेच तुमचे मंदिर आहे, त्या क्षणी तुमच्या कामातील नैपुण्य वाढेल. नरहरी सोनार यांनी व्यवसाय सोडला नाही, तर व्यवसायालाच देव बनवले. निष्कर्ष: संत नरहरी सोनार यांचा हा अभंग आजच्या पिढीला ऑथेंटिसिटी, प्रामाणिकपणा शिकवतो. आपल्या व्यवसायातून समाजाची सेवा कशी करावी आणि मनातील द्वैत संपवून शुद्ध आचरण कसे ठेवावे, याचा हा वस्तुपाठ आहे. डिजिटल युगातील डिस्ट्रॅक्शनपासून वाचण्यासाठी त्यांनी दिलेली मन बुद्धीची कात्री हे एक प्रभावी अस्त्र आहे.
आजची कृती नरहरी सोनार आपल्याला शिकवतात की भक्ती करण्यासाठी संसार सोडण्याची किंवा माळरानात जाण्याची गरज नाही. तुम्ही जे काम करत आहात, मग ते स्वयंपाक असो, ऑफिसचे प्रेझेंटेशन असो किंवा घरची साफसफाई, ते काम अत्यंत निष्ठेने करणे म्हणजेच भक्ती होय. आज दिवसभरात तुमच्यासमोर अशी एक तरी परिस्थिती येईल जिथे तुम्हाला राग येईल किंवा कोणाशी तरी वाद घालावासा वाटेल. तेव्हा नरहरी महाराजांच्या मनबुद्धीच्या कात्रीचा आठवण करा. आज कोणाशीही वाद न घालता समोरच्याच्या चुकीला शांततेने उत्तर द्या किंवा मौन पाळा. पहा, तुमच्या मनातील शांतीचे सोने कसे झळाळून उठते. धन्यवाद. तुमच्या मनातील एखादा आवडता अभंग किंवा संतांची शिकवण कमेंटमध्ये नक्की लिहा. आपण त्यावर नक्कीच चर्चा करू. संतांच्या या दरबारात तुम्ही सहभागी झालात त्याबद्दल खूप खूप आभार. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. पंढरीनाथ महाराज की जय. भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.